हम्म?
अरे चड्डी घालेली तिची, त्याला पकडू द्या.
थांब, ती पण आहे ना. मला फोटोच पाहिजे नव्हता बाबा मेन.
नक्कीच आरोपीच्या वकिलांनी त्या ठिकाणी भीती दर्शवली कोर्टापुढे. आमच्या म्हणजे आरोपीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने अक्षय अक्षय शिंदे बदलापूरचा आरोपी त्याची एन्काउंटर करण्यात आली, त्याच पद्धतीने विशाल गवळीचा देखील करण्यात येऊ शकतो अशी भीती दर्शवत त्यांनी कोर्टापुढे विनंती केली की त्यांच्या नातेवाईकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांच्या नातेवाईकांना त्या आरोपीच्या संपर्कात राहू द्या अशी कोर्टापुढे विनंती केल्यानंतर कोर्टाने त्याला नकार दिलेला आहे, कारण की कायद्यामध्ये त्या प्रकारचं कुठलाही प्रोव्हिजन नाही आहे. आता पोलिसांचं जे त्या ठिकाणी मागणी होती की जे मोबाईल आरोपीने कसारा घाटात कुठेतरी सिम कार्ड काढून मोबाईल फेकून दिलेला आहे आणि ज्या बॅगमध्ये मुलीचा मृतदेह त्या ठिकाणी घेऊन गेलेले ते बॅग अजून सापडलेला नाही आणि ते मोबाईल त्याचबरोबर अनेक पुरावे, कॉल रेकॉर्ड असतील, आरोपी क्रमांक दोनचे सी डी आर असतील, ते या ठिकाणी निष्पन्न झालेले नाही आहे. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी पी सी वाढवून मागितलेली आहे. सध्या रिमांडवरती उज्ज्वल निकम साहेब येणार नाही. ट्रायल ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस कदाचित ते या ठिकाणी येतील.
कोर्टाने फिर्याद सरकारी वकिलांनी पी सी मागितली होती तपासकामासाठी. तपासकाम ऑलमोस्ट दोन सेकंड पी सी ही तपास पूर्ण झालेला आहे. सी सी टी व्ही मिळाले, चप्पल मिळाली, मैताची जीन्स पॅन्ट होती ती तपासकामाचं ते सगळं मिळाले. फक्त राहिले सिम कार्ड जे त्यांनी कसारा घाटात टाकलेलं असं पोलिसांचं म्हणणं आहे, आणि बॅग जे खाडीमध्ये टाकले कोणत्या पाण्याच्या, तर त्या कारणासाठी कोर्टाने दोन दिवस पी सी दिली आहे चार तारखेपर्यंत.
आपण मागणी केली बदलापूरच्या.
मी हां बदलापूरचं कसं झालं की आता सेकंड पी सी आहे प्रोग्रेस तर तेच तेच रिमांड रिपोर्टमध्ये दाखवतात की एवढं एवढं झालेलं आहे.
अक्षय शिंदे जसं एन्काउंटर झालं होतं की तपास कामामध्येच त्याला त्याचं एन्काउंटर केलं होतं. आता ते फेक आहे किंवा खरं आहे ते तपासामध्ये निष्पन्न होईलच, पण सेम असंच ह्याचं व्हायला नको म्हणून आम्ही कोर्टाला अर्ज दिलाय की ह्याचं कोणीतरी नातेवाईक पी सीमध्ये ह्याच्यासोबत असलं पाहिजे पोलीस कस्टडीमध्ये, जोपर्यंत ते पोलिसांच्या ताब्यात आहे तोपर्यंत.
पुन्हा फेक एन्काउंटर होऊ नये त्यासाठी आम्ही एक अर्ज दिला कोर्टासमोर.
आणि एकदा ते एम सी आर झालं किंवा कोर्टाच्या ताब्यात गेले, जेलला गेलं की मग अर्ज दिलाय. आता त्याच्यावर सेम मागितलंय पीपीचं, ते देतील, मग आपण ठरवूया पुढे काय. हो, पीडीचे आई आई वडील पण आले होते, तर त्याच्यावर आपण काही कॉमेंट्स करू शकत नाही.